बॉलिवूड चित्रपटातल्या काही नायकांपासून तर शाळेत जाणाऱ्या शेंबड्या पोरांपर्यंत अनेकांना अमेरिकेत जाऊन नोकरी करण्याचं आकर्षण असतं. त्यामुळे अमेरिकेत नोकरी करणाऱ्या भारतीयांची संख्या फार मोठी आहे. मात्र अमेरिकेत नोकरी करणाऱ्या भारतीयांना आता मोठा फटका बसणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी विविधता, समता आणि समावेश यासाठी चालवला जाणारा डीईआय हा प्रोग्राम थांबवलाय. या प्रोग्राममुळे नोकरीच्या ठिकाणी होणारा कोणत्याही प्रकारचा भेदभाव रोखला जात होता. या प्रोग्राम अंतर्गत अमेरिकेत साधारण एक लाख भारतीय सरकारी नोकऱ्यांमध्ये काम करतात. याचबरोबर trump यांनी सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कपात करण्याचा आदेश दिलाय. त्यामुळे संपूर्ण अमेरिकेत खळबळ उडाली आहे आणि या कपातीचा फटका फक्त अमेरिकेवरच नाही तर अमेरिकेत नोकरी करत असलेल्या भारतीयांनाही बसणार आहे. तो कसा, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai तकचा विदेशवारी हा कार्यक्रम. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी अमेरिकन एजन्सींना मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याचे आदेश दिले आहेत. कर्मचाऱ्यांच्या कपातीची ही संपूर्ण प्रक्रिया टेस्लाचे सीईओ एलन मस्क बघणार आहेत. donald trump यांनी स्वतः ही जबाबदारी एलन मस्क यांना दिली आहे. आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्था रॉयटर्सच्या वृत्तानुसार donald trump एलन मस्क यांच्या मदतीने अशा सरकारी कर्मचाऱ्यांचं सॉर्टिंग करणार आहेत ज्यांच्या कामाची आता गरज नाहीये किंवा त्यांच्या जबाबदाऱ्या पूर्णपणे काढून घेता येतील. trump यांच्या आदेशामुळे मोठ्या संख्येने सरकारी कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या नोकऱ्या जाण्याचा धोका आहे, ज्यामध्ये अनेक भारतीयांचा देखील समावेश आहे. आता पाहूयात अमेरिकेत किती सरकारी कर्मचारी आहेत आणि त्यात भारतीय सरकारी कर्मचारी किती आहेत. अमेरिकेत एकूण बत्तीस लाख सरकारी कर्मचारी आहेत. या कर्मचाऱ्यांपैकी किती भारतीय आहेत किंवा भारतीय वंशाचे आहेत याची अधिकृत आकडेवारी जाहीर केलेली नाहीये. मात्र मीडिया रिपोर्टनुसार अमेरिकेत सुमारे एक लाख भारतीय नागरिक सरकारी नोकऱ्यांमध्ये आहेत. ही संख्या संघराज्य आणि राज्य सरकारमध्ये कार्यरत असलेल्या एकूण भारतीयांची संख्या आहे. मात्र अधिकृत आकडेवारी यापेक्षा जास्त किंवा कमीही असू शकते. आता पाहूया ट्रम्पच्या आदेशातले नवीन नियम नेमके काय आहेत. donald trump यांनी जारी केलेल्या आदेशानुसार सरकारी संस्था प्रत्येक चार कर्मचाऱ्यांमागे एकापेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना कामावर ठेवणार नाहीत. या आदेशानुसार राष्ट्रीय सुरक्षा, सार्वजनिक सुरक्षा, कायदा अंमलबजावणी आणि इमिग्रेशन अंमलबजावणीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांना नोकरी कपातीपासून सूट देण्यात आली आहे. अमेरिकेतले अनेक सरकारी कर्मचारी तिथल्या कामगार संघटनेशी जोडलेले आहेत. याचा अर्थ असा की आता जर कर्मचाऱ्यांची मोठी कपात झाली तर त्याचा परिणाम संपूर्ण युनियनवर होईल. आता अमेरिकेत विविधता, समता आणि समावेशासाठी ज्या डीईआय प्रोग्रामवर trump यांनी बंदी घातली आहे त्याचा कसा परिणाम होईल हेही पाहूयात. हा प्रोग्राम बंद केल्यामुळे साधारण एक लाख भारतीयांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. अमेरिकेतल्या एकूण बत्तीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांपैकी आठ लाख कर्मचारी डीईआय कार्यक्रमांतर्गत काम करतात.
यापैकी सुमारे एक लाख नागरिक हे भारतीय आहेत. यामध्ये अमेरिकेचे नागरिकत्व असलेले आणि वर्क विजावर काम करणाऱ्या भारतीयांचा समावेश आहे. trump यांना डीईआय संपवून सरकारी आणि खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्यांमध्ये गोऱ्या लोकांसाठी अधिक संधी निर्माण करायच्या आहेत. अमेरिकेच्या पस्तीस कोटी लोकसंख्येपैकी वीस कोटी गोरे लोक आहेत. यापैकी बहुतेकांना ट्रम्पचे मुख्य वोट बँक मानलं जातं. trump यांनी निवडणूक प्रचारादरम्यानच डीआयई बंद करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे निवडून आल्यानंतर मार्गक्रमण करायला त्यांनी आता सुरुवात केली आहे. अमेरिकेने डीईआयमध्ये भरती थांबवून तिथल्या कर्मचाऱ्यांना एकतीस जानेवारीपर्यंत रजेवर पाठवलं होतं. तिथल्या राज्यांनाही डीईआय कार्यालय बंद करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. रोजगार, शिक्षण आणि इतर क्षेत्रात सर्व घटकांना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी एकोणीसशे साठ मध्ये तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी आणि मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर यांच्या आदेशाने हा प्रोग्राम सुरू करण्यात आला होता. मार्टिन लुथर किंग ज्युनियर हे आफ्रिकन अमेरिकन नागरी हक्क चळवळीतील प्रमुख नेते होते. त्यांना अमेरिकेत नागरी हक्कांचे सर्वात मोठे समर्थक देखील मानले जाते. आता सविस्तर पाहूयात की डीईआय प्रोग्राम बंद करण्याचा निर्णय का घेण्यात आलाय. डीईआय अंतर्गत अमेरिकन न्याय विभाग लोकांना कामावर ठेवण्यासाठी कोणती प्रक्रिया पाळली गेली आहे आणि त्यात भेदभाव तर केला जात नाहीये ना, यावर लक्ष ठेवते. तिथल्या काही नागरिकांचं असं म्हणणं आहे की या प्रोग्रामच्या नावाखाली गोऱ्या लोकांच्या हक्कांकडे दुर्लक्ष होतं. अमेरिकेत काळ्या रंगाच्या लोकांसोबतची भेदभावाची वागणूक हा बऱ्याच काळांपासून वादाचा विषय राहिलाय. रॉयटर्सच्या मते या प्रोग्रामचं उद्दिष्ट महिला, कृष्णवर्णीय, अल्पसंख्याक, L G B T Q आणि इतर दुर्लक्षित असलेल्या लोकांना प्रोत्साहन देणं हे आहे. मात्र trump यांच्या या निर्णयामुळे या समुदायांविरुद्धचे पूर्वग्रह आणि भेदभाव संपवण्यासाठी सुरू केलेल्या या मोहिमेला अडचणी येऊ शकतात. आता trump यांच्या आदेशानंतर Meta, Boeing, Amazon, Walmart, Target, Ford, Molson, Harley Davidson आणि मॅकडोनल्ड्स यांनी डीईआय बंद करण्याची घोषणा केली आहे. यासाठी trump खाजगी क्षेत्रावरही दबाव आणत असल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला trump यांच्या धोरणांविषयी काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.